सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट. आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेला असून महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच पहा, महाराष्ट्रामधील पुणे बाजार समिती असेल, जळगाव बाजार समिती असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, कर्जत असेल, सोलापूर असेल, जिंतूर असेल, मुरुम असेल, लातूर असेल, अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील हरभऱ्याचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक झाली बघा 45 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो हरभऱ्याला 7400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8200 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे अहिल्यानगर. आवक झाली बघा 101 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5450 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5600 रुपये. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे हिंगोली. आवक झाली बघा 500 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5480 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5885 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे अमळनेर. आवक झाली बघा 1500 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 5500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5900 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती पहा मलकापूर. आवक झाली आहे बघा 2380 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 5400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5880 रुपये. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे अमरावती. आवक झाली बघा 5388 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5900 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे नागपूर. आवक झाली बघा 1773 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5640 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5926 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढे जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती पाहता त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 7021 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 6030 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढे जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 600 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5450 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5600 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढे जी का बाजार समिती आहे ती आहे मुंबई. आवक झालेली बघा 958 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी बोल्ड हरभरा.